श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली पाहिजे. चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखले जाते. चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा भगवान शिव यांचे धाकटे पुत्र श्री गणेश यांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपती बाप्पांची पूजा हा आणि उपवास हा विधिपूर्वक केला जातो. संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. कोणत्याही पूजेच्या किंवा कामाच्या वेळी सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांचे नाव घेतले जाते. त्याचे कारण म्हणजे गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे मानले जाते. गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तुमची जी काही कामं आहेत ती पूर्ण होतात. तसेच बघा, मान्यतेनुसार गणपती बाप्पांना हे विद्येचे दैवत मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्यामुळे तुमचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. तसेच तुमची जी काही अडलेली महत्त्वाची कामं आहेत ती पूर्ण होतात. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, विघ्न दूर होतात. चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत हे उद्या आहे, म्हणजे सतरा एप्रिल रोजी ती साजरी केली जाणार आहे. उद्याच्या आलेल्या संकष्टी चतुर्थीला महिला उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करतात. तसेच त्या या दिवशी आपल्या घरामध्ये काही सेवा व उपाय केल्यामुळे अनेक पटीने लाभ होतात. तर असाच एक प्रभावी उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या उपायामध्ये उद्या आलेल्या भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी एकवीस दुर्वांच्या जुडीचा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा व कधी करायचा ही सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इतर चतुर्थीप्रमाणेच उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. या दिवशी तुम्हाला उपवास पकडायचा आहे. आई आणि वडील या दोघांनी पकडला तर खूपच छान.
दोघांना नाही जमलं तर दोघांपैकी एकाने तरी चतुर्थीचं हे व्रत पकडावं. ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांनी त्यांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. जी लोकं महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचा उपवास करतात त्याच लोकांनी हा उपाय करायचा आहे. आणि जे कोणी अजूनही हा उपवास करत नसेल त्यांनी ज्यावेळेस मंगळवारी अंगारकी चतुर्थी येते त्या चतुर्थीपासून उपवासाला किंवा या व्रताला सुरुवात करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही आणि असं पण तुमचा उपवास नसेल तर उपवासाशिवाय तुम्ही ही सेवा करू शकता. कोणतीही सेवा, उपाय, उपासना ही मनोभावी केली तर ती नक्कीच भगवंतापर्यंत पोचत असते. व्रत करत असताना, उपवास करत असताना किंवा उपाय करत असताना आपण काही चुका करतो, त्यामुळे या उपायाचं फळ आपल्याला मिळत नाही. जसं की दुर्वाची जुडी चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे तुम्हाला या सेवेचं फळ मिळत नाही. अगदी त्याच प्रकारे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करत असताना पुढील चुका आवर्जून टाळाव्या, तरच तुम्हाला या उपायाचं फळ मिळेल किंवा या व्रताचं फळ मिळेल. रोजच्या देवपूजेमध्ये आपण सर्व देवांना आंघोळ घालतो. आंघोळ घालण्याचा सर्वात पहिला मान हा गणपती बाप्पांचा असतो. गणपतींच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा केली जात नाही. उद्या तर संकष्टी आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत आणि सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. अथर्वशीर्षाचं पठण करून तुम्हाला पंचामृताने गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही मग जलाभिषेक देखील करू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातल्यानंतर एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पा हे एक असे पुरुष दैवत आहेत की त्यांना तुम्ही हळद कुंकू तुम्ही अर्पण करू शकता. बघा, दुसऱ्या पुरुष देवतांना हळद कुंकू चालत नाही, मात्र गणपती बाप्पांना हळद कुंकू चालते. हळद कुंकू अर्पण केल्यानंतर अखंड अक्षदा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तुटलेल्या अक्षदा अर्पण करू नका. तुम्ही जर तुटलेल्या अक्षदा बाप्पांना अर्पण केल्या तर गणपती बाप्पा नाराज होऊ शकतात, कारण गणपती बाप्पांना अक्षदा देखील तितक्याच प्रिय आहे. बघा, अनेक वेळा आपण खूप चांगली पूजा करून देखील आपल्याला ऐच्छिक असे फळ मिळत नाही. त्याचे कारण असते ते म्हणजे तांदूळ. आपण कधी कधी काय करतो, तुटलेले फुटलेले तांदूळ वापरतो, त्यामुळे ते अशुभ मानले जाते.
आणि यामुळेच गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत आणि ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील, मुलाबाळांचं कल्याण होईल, त्यांच्या शैक्षणिक किंवा नोकरीमध्ये प्रगती होईल, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील, आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबावरती येणारे जे काही अडचणी आहेत किंवा अडथळे आहेत ते दूर होतील. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना कापसाची वस्त्र अर्पण करायची आहेत, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये आपण दुर्वा आणि जास्वंदीचं फूल या दोन गोष्टी अर्पण करणार आहोत. तर हे जे दोन्ही फूल किंवा दुर्वा आहेत ते घरातील गणपती बाप्पांना अर्पण करायचे नाही, तर तुमच्या घराजवळ एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. कारण मंदिरामध्ये घराच्या कितीतरी पटीने पावित्र्य असतं आणि तिथे केलेली कोणतीही सेवा तुम्हाला कित्येक हजार पटीने फळ मिळते. म्हणूनच ही सेवा आपल्याला जवळच असलेल्या गणपती मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करणार आहोत, कारण बघा दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. दुर्वा अर्पण केल्यामुळे सर्व घरामध्ये जी काही त्रास आहेत, दुःख आहेत ती दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तसे तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण गुलाल, त्यानंतर पाने, फुले, फळे, अक्षदा असं सर्व काही अर्पण करतो, परंतु या सर्व वस्तूंमध्ये दुर्वा या गणपतीला जास्त आवडतात. तुम्ही योग्य प्रकारे गणपती बाप्पांना जर दुर्वा अर्पण केल्या तर गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. गणपती बाप्पांना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात. कालच्या म्हणजे शिळ्या झालेल्या, सुकलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या अर्पण करू नये. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत. हा उपाय आई वडील यापैकी कोणीही केला तरी चालेल किंवा दोघांनीही केला तरी देखील चालेल.
आता बघा, मुलं आपल्या जवळच असतील असं नाही. शिक्षणानिमित्त मुलं बाहेर राहत असतात, तेव्हा त्यांच्या करिअरमध्ये यश मिळावे म्हणून आईवडिलांपैकी एकाने जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायचे आहेत आणि त्यासोबत एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस शमीची पत्र देखील लागणार आहेत.
आता हे शमीपत्र काय असते तर मराठीमध्ये याला सौंदड असे म्हणतात. जसं आपण दुर्वा घेतल्या एकवीस, त्याच प्रकारे आपल्याला शमीपत्र देखील एकवीस घ्यायचे आहेत. याचबरोबर आपल्याला एकवीस शमीपत्रांची जुडी तयार करायची आहे आणि एक लाल फूल घेऊन आपल्याला जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्यासोबत मुलांना घेऊ शकता.
मुलं जर तुमच्या जवळ असतील तर आवर्जून जाताना मुलांना घेऊन जा, परंतु मुलं जर लांब असतील तर आईने हा उपाय केला तरी देखील चालेल. पण मुलं जर तुमच्या जवळ असतील तर खूपच छान हा उपाय ठरेल. बघा, काहींची मुलं ही बाहेरगावी शिकायला असतील. बघा, कधी कधी मुलांची इच्छा नसताना आईवडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. त्यामध्ये बघा, एकवीस दुर्वांची जुडी, एकवीस शमीपत्रांची जुडी, लाल रंगाचं फूल हे सर्व साहित्य घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना समोर उभं राहून तुम्हाला या सर्व वस्तू हातामध्ये घेऊन ओम गण गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. बघा, तुम्ही आणि तुमच्या मिस्टरांनी दोघांनी केला हा उपाय तरी देखील चालेल. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला गणपती बाप्पांना अगदी मनोभावे अर्पण करायचं आहे. कुठलीही सेवा करताना तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण होतेच. एवढी इच्छाशक्ती प्रबळ तुमच्या मनात असायला हवी आणि तेवढा गणपती बाप्पांवरती तुम्हाला विश्वास देखील असायला हवा. तर बघा, आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? बघा, प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घराच्या जवळ जर एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. मुलांना नोकरी मिळत नाही, मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावे म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता किंवा प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. उपवास करणं जरी शक्य नसेल तर तुमच्या ऐच्छिक कार्यासाठी प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल तुमची ही इच्छा पूर्ण झाली किंवा जे कार्य पूर्ण झाले तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. घरच्या घरी आपण जी गणपती बाप्पांची सेवा करत असतो ती तर सुरू राहणारच आहे, परंतु आपल्या इच्छिक कार्यासाठी ते कार्य पूर्ण व्हावे यासाठी आपण जी गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत ती आपल्याला इच्छा पूर्ण झाल्यानंतर तिथेच थांबवायची आहे. असं म्हणतात ना, कोणतीही गोष्ट पूर्ण सातत्याने आणि विश्वासाने केली तर ती अनुभूती देतेच. तसेच याच प्रकारे हा उपाय आहे. तुम्ही जर प्रत्येक चतुर्थीला हा उपाय मनोभावे केलात आणि यामध्ये गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक जर त्यांना अर्पण केले तर यामुळे तुम्हाला या उपायाची अनुभूती ही येणारच. काही चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत, जसं की दुर्वांच्या बाबतीत मी सांगितलं, दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांनी सेवन केलेल्या होत्या, त्यामुळे त्या नैवेद्य स्वरूपात त्यांना अर्पण करायचे असतात. बरेच जण त्यांच्या चरणाजवळ अर्पण करतात, तर ही चूक आपल्याला करायची नाही. दुर्वा त्यांना अर्पण केल्यासारखी होईल आणि दुर्वा ही त्यांना अतिशय प्रिय गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतात तेव्हा त्यावेळेस ते लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरच पूर्ण होतात. घरून जाताना गणपती बाप्पांसाठी मोदक, किंवा मग लाडू किंवा मग मिठाई जी आहे तो नैवेद्य म्हणून नेऊ शकता. आणि हा नैवेद्य जो आहे तो तिथेच तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये अकरा मोदक, अकरा बुंदीचे लाडू मंदिरातच तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तेथे बसलेल्या सर्व लोकांना तो नैवेद्य द्यायचा आहे. तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत, त्यांना इच्छित कार्यामध्ये यश मिळावं, त्यांना नोकरी संबंधातील काही प्रश्न असतील तर ते मार्गी लागावेत आणि त्यासाठी उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आईने मुलांसाठी करून बघावा. नक्कीच याचा फायदा तुमच्या मुलांना होईल, तुमच्या मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. चला तर मग आव व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. आणि हो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.